मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग सध्या मृत्यूचा सापळा बनतोय. करोडो रुपये खर्च करून रस्ता खड्ड्यात आणि व्हाईट टॉपिंगचे काम फक्त राजकीय जुमला. पालघर सफाळेच्या छाया पुरव यांचा मृत्यू, पण नेमका कोण जबाबदार? झाड पडून जखमी झालेल्या छाया पुरव यांना वेळेवर उपचार मिळाले असते तर आज त्या आपल्यात असत्या. मात्र मुंबई अहमदाबाद महामार्गावर तासन तास वाहतूक कोंडी आणि याच कोंडीत अडकून गेले एक अमूल्य जीवन. शनिवारी सकाळी झाड कोसळल्याने छाया पुरव गंभीर जखमी झाल्या. मुंबईतील हिंदुजा हॉस्पिटलकडे निघालेलं वाहन महामार्गावर 3 ते 4 तास एकाच ठिकाणी अडकलं. अखेर वेळेआधीच प्राण गमवावे लागले. प्रशासनाचे दुर्लक्ष, महामार्गाच्या दुरवस्थेचा जीवघेणा परिणाम. हा अपघात नाही, ही एका व्यवस्थेची हत्या आहे. प्रश्न एकच, किती जीव गमावले की प्रशासन जागं होणार? वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी उपाययोजना कधी? जबाब द्या, कारण यापुढे प्रत्येक मृत्यूवर प्रश्न विचारला जाईल, कोण जबाबदार? छाया पुरव यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पण हा आवाज आता थांबणार नाही.